नमस्कार मुलांनो, आज आपण इयत्ता सहावी, विषय मराठी, भाषेचे नमुने यातील वऱ्हाडी बोली या भाषेविषयी जाणून घेणार आहोत. मुलांनो, बोलीभाषा म्हणजे काय? तर बोलीभाषा म्हणजे विशिष्ट प्रदेश वा विशिष्ट संस्कृतीतील समूहाची व्यवहाराची भाषा म्हणजे बोलीभाषा होय. म्हणजे जी आपण घरामध्ये बोलतो ती आपली बोलीभाषा आणि आपण शाळेमध्ये जी बोलतो ती आपली प्रमाण भाषा. घरातली भाषा आणि शाळेतली भाषा या दोन्हीमध्ये फरक असतो की नाही? तुम्ही कधीकधी मधल्या सुट्टीमध्ये तुमच्या घरची भाषा बोलत असतात, बरोबर? म्हणजे ती तुमची बोलीभाषा आणि शाळेत जी आपण बोलतो, शिकतो ती प्रमाण भाषा. आपल्या महाराष्ट्रात एकूण 52 प्रकारच्या बोलीभाषा बोलल्या जातात. त्यातील वऱ्हाडी भाषा आता आपण समजून घेणार आहोत. वऱ्हाडी बोली हा उतारा प्रसिद्ध कादंबरीकार पुरुषोत्तम बोरकर यांच्या मेड इन इंडिया या कादंबरीतून घेतलेला आहे. पुरुषोत्तम बोरकर यांचा जन्म 1955 साली झाला होता. ते एक कादंबरीकार, लघुकथाकार, नाट्यलेखक, पटकथा लेखक, दूरदर्शन मालिका लेखक, माजी संपादक व स्तंभलेखक आहेत. मुलांनो, वऱ्हाडी भाषा ही विदर्भात बोलली जाते आणि विदर्भ हा बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, लातूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यांचा मिळून तयार होतो. मुलांनो, हा उतारा लग्नाच्या एका प्रसंगावर आधारित आहे. लग्नाला अनेक जवळचे नातेवाईक येतात. यातील ओळखीच्या लोकांना गावातील काही लोक चहा पाण्याच्या कार्यक्रमासाठी घरी बोलावतात. त्यावेळचा हा संवाद आहे. हा संवाद तुम्ही नीट लक्ष देऊन ऐका आणि यातील शब्द समजून घ्या. चला तर मग आपण उतारा वाचून त्यातील शब्दांचे अर्थ जाणून घेऊया. वऱ्हाडी बोली. I my, चा कहाले करा लागत होताव? आई माय, तुम्ही चहा कशाला करायला लागत आहेत? आई म्हणते, म्या चालेच तर बलावू धाडलं गड्याकून तुम्हाले. आई म्हणाली की मी चहा घेण्यासाठीच तर तुम्हाला गड्याकून म्हणजे गड्याकडे बोलावणं पाठवलं होतं. सकाळून तुम्ही नानोऱ्यात गुंतून पडल्या होत्या. सकाळपासून तुम्ही नवरा नवरीला आंघोळ करण्यात गुंतून पडलेले होतात. नाही तर सकाळूनच बोलावलं असतं, नाहीतर मी तुम्हाला सकाळपासूनच बोलावलं असतं. मग स्वयंपाक पाणी झाल्यावर म्या गड्याले म्हटलं, म्हणून मी स्वयंपाक पाणी झाल्यावरती गड्याला म्हटलं, नथू लगनघरी जाय अन त्या येवद्याच्या पाहुणींले चहा पाण्याले घेऊन ये घ्या. म्हणून मग मी काय केलं तर माझ्या गड्याला पाठवलं नथूला आणि त्याला सांगितलं लग्नघरी जा आणि त्या येवल्याच्या पाहुणींना चहा प्यायला घेऊन या. घ्या, थंडा होईल, घ्या तुम्ही चहा घ्या, थंडा होईल नाही तर. तुम्ही घ्या ना, तुम्ही पण घ्या. घेना घेना तुम्ही घेना, घ्या घ्या तुम्ही घ्या. तुम्ही मोठ्या आहा ना बाई, तुम्ही मोठ्या आहेत ना. चुप पोट्ट्या, ती म्हणते चुप रे पोरा. आगावर चहा सांडतं काय आता, त्यांच्या अंगावर चहा सांडतो की काय तू आता. चुप बस व तूही कुसमे, तुम्ही चुप बसा आता आणि कुसमे तू पण चुप बस. काय झालं तुम्हा दोघाईले, तुम्हा दोघांना काय झाले? त्यायले देऊ का चहा, त्यांना देऊ का चहा मी? नाही नाही, त्याईले कहाले पाहिजे चहा, नाही नाही, त्यांना कशाला पाहिजे चहा. दुसरा नका देऊ, दुसरा नका देऊ, याच्यातलाच देतो मी, याच्यातलाच माझ्यातलाच चहा मी त्यांना देतो. हैट ऐकतही नाही तुम्ही, तुम्ही ऐकत कशी नाहीत? हे तर सती पळता चहाचा सिंगल दिसला की, चहा दिसला दिसला की सारखे पळत असतात ते. यावर आई म्हणते म्या अगोदरच ठेवला होता जास्तीचा. त्यावर आई म्हणाली की मी आधी जास्त चहा करून ठेवला होता. वक्तावर कोणी आलं तर मग पंचायत नको, वेळेवर जर कोणी मध्येच आलं तर मग पंचायत व्हायला नको. घ्या पान घ्या, तुम्ही पान घ्या. यावर पाहुणी म्हणते, त्यावर पाहुणी म्हणाली आम्हीही साखरेचा चहा घेतो, आम्ही पण साखरेचा चहा घेतो. गुळाच्या चहा तर मले घेतल्यासारखा वाटतच नाही, गुळाचा चहा तर मला प्यायल्यासारखा वाटत पण नाही. अळकित्ता कुठे आहे, अडकित्ता कुठे आहे? तू बसला का पोट्ट्या अळकित्त्यावर? ए पोरा, तू त्या अळकित्त्यावरती बसला आहेस का? उठ, उभा रे, उभा राहा जरा बघू. हे पोट्टे मिनिटभर कोणाशी बोलू देते तर शपथ आहे, ही मुलं कोणाशी मला एक मिनिट बोलून देतील तर शपथ. आता त्याले रुपया कहाले द्या लागते बैना, आता त्याला रुपया कशाला देता बाई? दरम्यान आई मावदातून कुकाचं डाबलक आणते अन पाहुणींच्या कपाळी कुकू लावते. दरम्यान आई माझघरातून कुंकवाचा करंडा आणते आणि पाहुणीच्या कपाळाला कुंकू लावते. पाहुणी आईच्या लावते, पाहुणी पण आईच्या कपाळाला कुंकू लावते. आई म्हणते एजा गावाले जायच्या अगोदर आणखीन एकदा. मग आई त्या पाहुणीला म्हणते की गावाला जायच्या आधी परत एकदा आमच्या घरी येऊन जा. पाहुणी म्हणते हो येईन. पाहुणी म्हणते की हो येईन मी, येईन येईन. तथी लगन घरी तर माय उभं राहायला जागा नाही, तिथे लग्न घरी तर उभं राहायला देखील जागा नाही.
निरा कलकल कलकल चालू असते उठल्यापासून ते झोपेलोक. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत नुसता कलकलाट चालू असतो. अन नासाचा धूस तर इतला माय की आपल्याच्यानं ते पाहोल्या जात नाही. आणि नासधूस इतकी करतात की आई, ते माझ्याने पाहिलं जात नाही. असलं तर काय अति करा अन नसलं तर काय माती करा. असलं तर अतिच करायचं आणि नसलं तर काय माती करायची. माया तर डोसकंच भिन झालं बैना म्हणीस तर त्या कलकलाटानं. आणि त्या कलकलाटानं माझं तर डोकंच फिरलं आहे नुसतं. पण ईन मी, पण येईन मी. मले तर आणखीन सात आठ जागी बोलावून. मला तर आणखी सात आठ ठिकाणी बोलावणं आहे. तोंड गोड असलं ना माणसाचं तर त्याले कहाची निपूर नाही पडत बैना. जर माणसाचं तोंड गोड असेल तर त्याला कशाचीही गरज पडत नाही. नाहीतरी वर जाता खेपी संग काय न्या लागते दुसरं? नाहीतरी आपल्याला मेल्यावरती वरती आपण काय घेऊन जाणार आहोत? मुलांनो, अशा प्रकारे चहापाण्याच्या कार्यक्रमाला बोलावलेलं असताना त्या आई आणि त्या पाहुणींच्या मध्ये झालेला हा संवाद इथे दिलेला आहे. पुढच्या तासिकेला आपण मराठी बोली हा उतारा समजून घेऊ. तोपर्यंत तुम्ही हा उतारा वाचायचा आहे आणि यातील शब्दांचे अर्थ समजून घ्यायचे आहेत. Thank you.